Majha Solapur news channel.
दिनांक सतरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी पोलीस नाईक इरफान इलाही पठाण, नेमणूक जेलरोड पोलीस स्टेशन सोलापूर हे जेलरोड पोलीस स्टेशन येथे नेहमीप्रमाणे कामकाज करत असताना त्यांच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सॲपवर प्राईम महाराष्ट्र सोलापूर यूट्यूब चॅनलची बातमी आली व सदर बातमी ओपन करून पाहिले असता त्यामध्ये मटका संदर्भात पोलीस ठाण्यातच नगरसेवक कामाठी आणि पापा शेठ यांच्यात खडाजंगी या मताळ्याखाली बातमी प्रसारित करून जेलरोड पोलीस ठाण्याचा बदनामीकारक व्हिडिओ जनमानसांमध्ये पोलीस दलाची प्रतिमा मलिन व्हावी या उद्देशाने प्रसारित केल्याचे दिसून आले. वास्तविक पाहता जेलरोड पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही घटना घडलेली नव्हती. त्यामुळे सदरची बातमी प्रसिद्ध करून अफवा पसरवून पोलिसांविरुद्ध अप्रतीची भावना निर्माण झाल्याच्या कारणास्तव यूट्यूब न्यूज चॅनलचे पत्रकार शहानवाज जब्बार शेख यांच्याविरुद्ध पोलीस नाईक चौदाशे चोवीस इरफान इलाही पठाण, नेमणूक जेलरोड पोलीस स्टेशन सोलापूर शहर यांनी फिर्याद दिली होती. सदर फिर्यादीवरून आरोपी पत्रकार शहानवाज जब्बार शेख यांच्याविरुद्ध पोलीस अप्रतीची भावना चेतवणे अधिनियम एकोणीसशे बावीसचे कलम तीन तसेच पुरावा नष्ट केल्याचे भादवी कलम दोनशे एक अन्वये गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्री लोंढे यांनी करून आरोपी पत्रकार शहानवाज शेख यांच्याविरुद्ध सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात आले होते. सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री प्रशांत बी वराडे यांच्या कोर्टामध्ये झाली. सरकार पक्षातर्फे फिर्यादी व इतर साक्षीदार तपासण्यात आले. सदर खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळी आरोपीतर्फे ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी आरोपी विरुद्ध खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीने बातमी प्रसिद्ध केल्याची निर्विवादपणे सरकार पक्षाने साबित केलेले नाही. तसेच यूट्यूब चॅनलवरील बातमी कोणीही एडिटिंग करून त्यामध्ये बदल करू शकतो. त्यामुळे आरोपीनेच सदरचा व्हिडिओ बनवला व तो प्रसारित केला हे सांगता येत नाही. तसेच सदर केसमध्ये स्वतंत्र साक्षीदार कोणीही समोर आलेले नाहीत वगैरे युक्तिवाद केला असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री वराडे यांनी आरोपी पत्रकार शहानवाज जब्बार शेख यांना निर्दोष मुक्त करण्याचे आदेश पारित केले.
प्राईम महाराष्ट्र यूट्यूब न्यूज चॅनलवरती जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये नगरसेवक कामाठी व पापा शेठ यांच्यामध्ये खडाजंगी या मथळ्याखाली बातमी प्रसारित करून पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन करून पोलिसांच्या प्रती अप्रतीची भावना निर्माण केल्याच्या आरोपातून पत्रकार शहानवाज जब्बार शेख यांना निर्दोषमुक्त करण्याचे आदेश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी प्रशांत वराडे साहेब यांनी दिलेले आहेत. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक सतरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी पोलीस नाईक इरफान इलाही पठाण, नेमणूक जेल रोड पोलीस स्टेशन सोलापूर, हे त्यांच्या कर्तव्यावर ड्युटी करत असताना त्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक बातमी रिसीव्ह झाली आणि त्यामध्ये prime Maharashtra Solapur YouTube news चॅनलवरती सदरची बातमी ओपन करून पाहिली असता त्यामध्ये मटका संदर्भात पोलीस ठाण्यातच नगरसेवक कामाटी व पापाशेठ यांच्यामध्ये खडाजंगी या मथळ्याखाली बातमी प्रसारित करून जेल रोड पोलीस ठाण्याचा बदमा बदनामीकारक व्हिडिओ जनमानसामध्ये प्रसारित केला आणि सदर व्हिडिओमुळे पोलिसांची अप्रतीची भावना जनमानसामध्ये निर्माण होऊन पोलिसांची प्रतिमा जनमानसामध्ये मलिन झाली. या कारणास्तव फिर्यादी पोलीस नाईक इरफान इलाही पठाण यांनी prime time prime Maharashtra YouTube news चॅनलचे पत्रकार शाहनवाज जब्बार शेख यांच्या विरुद्ध जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला होता व फिर्याद दिलेली होती. सदर फिर्यादीवरून पत्रकार शाहनवाज जब्बार शेख यांच्या विरुद्ध पोलीस अप्रतीची भावना चेतवणे अधिनियम एकोणीसशे बावीसच्या कलम तीन अंतर्गत तसेच पुरावा नष्ट केल्याने भादवी कलम दोनशे एक अन्वये गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्री लोंढे साहेबांनी करून आरोपीच्या विरुद्ध सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल केलेले होते. सदर दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर आरोपीच्या विरुद्ध सदर खटल्याची सुनावणी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री वराडे साहेब यांच्या कोर्टामध्ये सुरू झाली होती. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी तसेच इतर साक्षीदारांची साक्ष सरकार पक्षाने नोंदवली. एकंदरीत संपूर्ण खटल्याची सुनावणी झाल्यानंतर अंतिम युक्तिवादावेळी आरोपी पत्रकार शाहनवाज जब्बार शेख यानेच ती बातमी प्रसारित केल्याचा प्रथमदर्शनी पुरावा मेहरबान कोर्टासमक्ष सरकार पक्षाने साबित केलेला नाही. तसेच सदर बातमीमुळे पोलिसांची प्रतिमा मलिन झाल्याबाबतचा कुठलाही इंडिपेंडेंट साक्षीदार मेहरबान कोर्टासमोर येऊन साक्ष दिलेला नाही. तसेच एकंदरीत आजच्या तांत्रिक जीवनशैलीचा भाग जर आपण पाहिलात तर सदरची बातमी कोणीही डिलीट करून, एडिटिंग करून त्या ठिकाणी त्याच्यामध्ये बदल करू शकतो आणि त्यामुळे त्या बातमीमध्ये कोणी बदल केला किंवा काय केला याबद्दल कुठलीही सक्षम ठोस पुरावा या ठिकाणी दिसून येत नाही. आरोपीच्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारची खोटी बातमी प्रसारित केली नसल्याचा युक्तिवाद आम्ही केला व आरोपीस निर्दोष मुक्त करण्याची विनंती केली असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री प्रशांत बी वराडे साहेब यांनी प्राईम प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलचे पत्रकार शाहनवाज जब्बार शेख यांना निर्दोष मुक्त करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.